तुमची करिअर जेव्हा लहानपणा आठ दहा वर्षापासून चालू होते. आता हे यशस्वी जयस्वालचंच उदाहरण घ्या. याने आठ वर्ष दहा वर्षापासून यांनी करिअर चालू केली, ह्याने स्ट्रगल केलं, अनेक कोचेसकडे गेला, त्याचे ज्युनियर जे कोचेस होते त्यांच्याकडे गेला, मग पुढे अकॅडमीमध्ये गेला.
बरोबर.
हा जो प्रवास होता म्हणजे आठ ते वीस पर्यंत या दहा बारा वर्षामध्ये तो जो करत होता ते तर तो व्यवस्थित करत होता, शांतपणे खेळत होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतं. मग आपण असं म्हणू की तो लहान आहे, त्याला जरा थोडा आता अजून मोठ्या लोकांबरोबर खेळतोय त्यामुळे तो शांतमध्ये राहतोय. जसा तो इस्टॅब्लिश झाला मग ते आपले जरा वेगळे रंग दिसायला लागतात का, आपल्याला थोडंसं वेगळं हे वाटतंय का, मग तो प्रसिद्धीचा झोत आपल्यावर जो पडतोय ते आपण मेंटेन करू शकत नाही का?
बरोबर.
तर तुमचं करिअर बघा की एकोणीस वीस नंतर जसं अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप, त्यानंतर रणजी ट्रॉफी, त्यानंतर इंटरनॅशनल, हे जसं जसं पुढे जातं तसा तसा तुमच्या स्वभावामध्ये पण बदल पडू लागतोय.
बरोबर.
आणि हीच गोष्ट तुम्ही अनेक खेळाडूंकडे जे ग्रेट प्लेयर्स कडनं बघा, जे सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, अनिल कुंबळे, व्हीव्हीएस लक्ष्मण ह्यांच्याकडे तुम्ही बघितलं, ह्यांची करिअर पण ग्रेट झाली, पण ते शेवटपर्यंत डे वन पासून शेवटपर्यंत तसेच होते, त्यांचे पाय जमिनीवर होते.
बरोबर. तसेच होतं.
तर ही गोष्ट यांनी yashasvi jaiswal किंवा पृथ्वी शॉ यांनी शिकायला पाहिजे की एवढा चांगला टॅलेंट आहे, पण टॅलेंट बरोबर ही लाईफस्टाईल जी आहे लोकांचा लोकांचा किंवा आपल्या किटचा किंवा आपल्या टीममेटचा किंवा क्रिकेट गेमचा आपण जो सन्मान करणं, मान राखणं, आई वडिलांचा जसं आपण मान राखतो तर तसाच आपल्या आपल्या टीममेटचा किंवा आपल्या किटचा पण मान राखला पाहिजे. आणि ते तसं मेंटेन केलं तर तुम्हाला खूप लांबपर्यंत सक्सेस मिळू शकतं.